नमस्कार मित्रांनो, मी शाहीर कमलेश नामदेव डाकवाल. माझं गाव आहे तिलोरे. तिलोरे गाव आमचं माणगाव तालुक्यामध्ये येतं. तर तुम्हाला काही माहिती सांगायची आहे. माहिती आहे ती बैलगाडी क्षेत्र, माणगाव तालुका म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रातलं एक मोठं नाव आहे. आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मथुर आणि बकासूर जी महाराष्ट्रामधली A1 number जोडी आहे, वन साईड धावणारी जोडी, त्या जोडीचे जे जाकी आहेत ते जाकी आज प्रॉपर माणगावमध्ये आलेले आहेत. तर त्यांची मुलाखत करून देतो आणि त्यांची ओळख करून देतो आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाकी जे आहेत ते तुमच्यापर्यंत दाखवतो.
रुको जरा, सबर करो.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर मंडळी, हे पहा, हे दोन जाकी आहेत. या साईडला आहेत ते विठ्ठल नाना जाकी. विठ्ठल नाना जाकी, हात वरती करा. आणि विठ्ठल नानांच्या चुलत्याचे मुलगा भाऊदादा पाटील इकडे बसले ते. हे दोन्ही जाकी नामांकित जाकी आहेत. जर माणगाव तालुक्यामध्ये जर तुम्हाला गाडीवान संघाला कोणत्याही जर जाकीची गरज लागली तर कृपया प्लीज कॉन्टॅक्ट करा आमच्याकडे. हे जाकी मुंबईमध्ये असतात. मुंबईमध्ये, नागपूरमध्ये, पुन्हा घाटावर सर्व ठिकाणी जाऊन यांनी फायनलच्या गाड्या मारलेल्या आहेत. तर आपण 2 मिनिटांमध्ये त्यांची मुलाखत घेऊया. तर विठ्ठल नाना, मी तुम्हाला विचारतोय, हा तुमचा जो लेफ्ट साईडला बैल आहे त्या बैलाचं नाव काय आहे?
ह्या आमच्या बैलाचं नाव आहे सोन्या.
हा, आणि हा राईट साईडला जो बैल आहे ह्या बैलाचं नाव काय आहे?
ह्या बैलाचं नाव आहे कालू. तो हे आमच्या चुलत्याचा मुलगा आहे.
हा.
तो आम्ही बैल ह्याकडे सांभाळायला दिलेला आहे.
हा.
तर ते त्याची सगळी जोपासना वगैरे हे करतात.
हा, बरोबर बरोबर, चांगली आहे. म्हणजे मेहनत चांगली दिसते बैलांवर. पण मला दिसण्यात येतं तुमचं बैल जरा शरीराने असं म्हणजे हट्टकट्ट दिसते, तर ते असं कसं काय?
कारण की आम्ही बैलांची नुकसानी करत नाही.
हा हा, तर तुम्ही ह्या बैलांना काय खाद्य घालता?
खाद्य म्हणजे आम्ही असं काही काही जास्त मेहनत घेत नाही.
हा.
आम्ही लोकांनी जे पिकवतात तेच आम्ही चोरून आणून आमच्या बैलांना घालतो.
हा. चोरून आणून कोणतं पीक तुम्ही घालता बैलांना तुमच्या?
आवरा आणि ताक.
ताग हा प्रकार काय आहे?
ताग हे असं एक हे आहे.
माणगावमध्ये फेमस आहे का?
ताक घातल्याने कसं बैल जास्त शर्तीमध्ये जास्त धावतो.
हो काय, चांगली चांगली गोष्ट आहे.
लोकांच्या कोंबड्या अंड्या घालतात, त्यांच्या अंडी पोलून खातो आम्ही त्यांना कधी कधी.
बरं बरं, चांगले आहे. मग अजून काही वेगळं खाद्य घालता काय तुम्ही? याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय बैलांना आणखीन काय खाणं घालता काय?
त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे चरकी पेंड, गव्हाचा भुसा, बस, बाकी काय नाही. आपल्या घरातले काय भाकरी बिकरी राहिली, भात राहिला, शिला भात राहिला, बैल आपले आपले ते खातात.
तर तुमचं हे तुम्ही जे फेटा वगैरे बांधलाय त्याच्यावरून तर तुम्ही चांगलं नामांकित जाकी आहात असं तर मला वाटतंय. तर तुमचा अनुभव काय? तुम्ही म्हणजे टॉपची कुठली गाडी हाकलली? तर मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो, ह्या गाडीच्या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन टॉपच्या कोणत्या गाड्या हाकलल्यात?
टॉपच्या गाड्या म्हणजे बकासूर, सोन्या 50-50, मथुर अशा भरपूर नामांकित गाड्या आम्ही हाकलून मोकळे आलो.
अरे वा वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. खूप नामांकित तुम्ही जाकी आहात. तर तुम्हाला जर माणगाव तालुक्यामध्ये, आमच्या माणगाव रायगड विभागामध्ये नामांकित म्हणजे हौशी कलाकार बैल गाडी संघटना आहे, त्या संघटनेकडून जर तुम्हाला जाकी म्हणून जर कॉन्टॅक्ट आला, कॉल जर आला की बाबा आमच्या गाडीवर जाकी पाहिजे, आमची गाडी नंबरात बसणारी आहे पण ती सध्या नंबर मारत नाही, असं जर कारण सांगितलं तर तुम्ही त्या गाडीवर बसायला याल काय?
कारण की आता मागच्याच टायमाला आम्हाला 2-3 कॉल आलेले की माझ्या गाडीवर बसा, माझा नंबर, माझी गाडी झेंड्यावरून फिरत नाही छोट्या शर्तीमध्ये.
हा. बरं ठीक आहे. तुमची छोटीशी मुलाखत मला दिलीत त्याच्याबद्दल मी शाहीर कमलेश नामदेव ढाकवल तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. याच्या पुढे तुम्ही चांगलं गाड्या हाकला आणि चांगलं तुमचं नाव करा आणि तुम्ही जी गाडी हाकलाल ती फायनलचीच हाकलता हे आम्हाला माहीत आहेच.
रुको जरा, सबर करो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.